सुरेश धस यांनी कुणाला भेटावं हा जर त्यांचा प्रश्न असता, जर संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांना लक्ष्य करीत त्यांनी न्यायासाठी लढण्याचा आव आणला नसता. नमस्कार मित्रांनो, मी विकास कुकरे, महाराष्ट्र टुडे लाईव्ह या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम विनंती, महाराष्ट्र टुडे लाईव्ह या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचा जो विषय आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत तो विषय म्हणजे धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची झालेली भेट. या भेटीतून तीन सवाल प्रामुख्याने उपस्थित केले जात आहेत. पहिला सवाल, सुरेश धस हे स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणाचं राजकारण करीत आहेत का? दुसरा प्रश्न, राजकारणात पडद्यामागं नेमकं घडतंय तरी काय? आणि तिसरा प्रश्न, राजकारणात सुसंवाद असावा की नसावा? मित्रांनो, मी तिसऱ्या प्रश्नापासून सुरुवात करतो. राजकारणात सुसंवाद असावा की नसावा? नक्कीच राजकारणात सुसंवाद असला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि राजकीय तज्ज्ञांचं देखील तेच मत आहे. यामध्ये महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि आपल्या संतांची शिकवण आहे. राजकीय मतभेद असले, मनभेद असले तरी राजकारण्यांमध्ये सुसंवाद असायलाच हवा. यामध्ये अनेक मागील नेत्यांनी हे दाखवून दिलेलं आहे आणि आता देखील ज्वलंत उदाहरण म्हणजे पवार काका पुतणे. अजित पवारांनी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर आपली वेगळी वेगळी भूमिका मांडली. यानंतर शरद पवारांनी देखील वेगळी भूमिका मांडत शरद पवार वेगळ्या ठिकाणी गेले. यानंतर मात्र दोघेही सातत्यानं एका कार्यक्रमात एका मंचावर येत असल्याचं चित्र त्या ठिकाणी संपूर्ण जनतेने पाहिलं आहे. यामुळे या राजकीय मंचावर दोघांचा कुठलाही राजकीय सुसंवाद होत नसला, दोघांमध्ये कुठलीही चर्चा होत नसली तरी ते नेमके एका मंचावर येत आहेत हे देखील तितकंच खरं आहे. यामधून मग ह्या प्रश्नामध्ये मला एक सवाल उपस्थित करायचा आहे. सुरेश धस यांना जर राजकीय सुसंवाद टिकवायचा होता तर सुरेश धस यांनी ही भेट माध्यमांपासून का लपवली? ज्या वेळेसपासून सुरेश धस स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणात लढत आहेत, त्याविषयी बोलत आहेत, यावेळी माध्यमांसमोर छोट्या छोट्या गोष्टी आणत आहेत. मात्र या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची झालेली भेट का लपवली असा देखील राजकीय तज्ज्ञांकडून सवाल उपस्थित केला जातोय. या सगळ्या गोष्टीला तोंड फोडलं ते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्यामुळे. बावनकुळेंनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की सुरेश धस, धनंजय मुंडे आणि माझी साडेचार तास चर्चा झाली. यानंतर सुरेश धसांनी पत्रकार परिषद घेत आपली अर्धा तास चर्चा झाल्याचं कबूल केलं. मग जर बावनकुळे म्हणतायत साडेचार तास भेट झाली, सुरेश धस सांगतायत अर्धा तास भेट झाली, यामध्ये नेमकं खोटं बोलतंय तरी कोण असा सवाल देखील त्या निमित्तानं उपस्थित केला जातोय. काल सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेतल्यानंतर सुरेश धसांनी असं सांगितलं की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या निवासस्थानी आपल्याला भोजनासाठी बोलवलं होतं आणि यानंतर भोजन करीत असताना त्या ठिकाणी पाठीमागून धनंजय मुंडे आली आणि त्यानंतर आमची भेट झाली. मित्रांनो, राजकारणात असं होत नसतं. ही भेट घडवून आणली होती का? ही भेट समेटच करण्यासाठी घडवून आणली होती का? असा सवाल देखील आता त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. जर सुरेश धस म्हणतायत धनंजय मुंडे आणि यांची माझी अचानक भेट झाली, ही भेट अर्धा तास झाली, तर या भेटीमध्ये नेमकं काय चर्चा झाली हे देखील सुरेश धसांनी माध्यमांसमोर सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे.
या भेटीमध्ये सुरेश धस म्हणतायत की ही भेट घडवून आणलेली नव्हती, ही भेट अचानक झाली, मग त्यावेळेस सुरेश धस त्या ठिकाणी तिथून निघून का गेले नाहीत असा सवाल देखील त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणात सातत्यानं सुरेश धस हे आपली भूमिका मांडत आहेत. मात्र सातत्याने या भूमिकेपाठीमागं आपण धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितलेला नाही असं देखील ते सातत्यानं म्हणतायत. मग जर ते धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत नाही तर धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्री पदाच्या कालावधीमध्ये झालेला भ्रष्टाचार, बीडसाठी धनंजय मुंडे पालकमंत्री नको, हे सर्व आकारतांडव कोणी केलं हे संपूर्ण उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मग जर सुरेश धसांना आपला राजकीय सुसंवाद टिकवायचा होता तर मग त्यांनी एवढी मोठी वातावरण निर्मिती का केली हा सवाल देखील त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. काल धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची भेट झाली. या भेटीनंतर दीड तास सखोल चर्चा झाली. यानंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जोपर्यंत धनंजय मुंडे दोषी असत नाहीत तोपर्यंत धनंजय मुंडे पाठीशी राहील असं त्या ठिकाणी मत व्यक्त केलं. यामध्ये सुरेश देसा धसांच्या किंबहुना लक्षात आलं असावं की आपला पक्ष असेल किंवा अजित पवार असतील हे आपल्या मतांना प्रतिसाद देत नाहीत. यामुळेच की काय अर्थसंकल्पीय अधिवेशन तोंडावर आलेलं आहे. अजित पवार स्वतः अर्थमंत्री आहेत आणि अशा वेळेस सुरेश धसांना अजित पवारांना नाराज करणं परवडणार नाही, म्हणूनच की काय सुरेश धसांनी हा समेट केला असावा असा सवाल देखील त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. <clears throat> दोन दिवसापूर्वी सुरेश धसांनी काही कागदपत्र घेत अजित पवारांची भेट घेण्याचं त्या ठिकाणी सांगितलं. मात्र काही वेळानंतरच बातम्या वेगाने पसरल्या की अजित पवारांनी सुरेश धसांची भेट नाकारली. मित्रांनो, ही भेट नाकारल्यानंतर सुरेश धसांनी विचार केला असावा की जर अजित पवारांसारख्या मोठ्या नेत्याला, जो राजकारणात तितकाच स्ट्रॉंग आहे, या नेत्याला डावलून आपण आपलं राजकारण करू शकत नाही. <clears throat> यामुळे सुरेश धस यांनी हा समेट घडवून आणला असावा असं देखील मत त्या ठिकाणी व्यक्त केलं जातोय. अनेकदा सुरेश धस यांनी गोपीनाथ मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, अजित पवार असतील, शरद पवार असतील, एक वेळी तर देवेंद्र फडणवीस देखील यांना विरोध करण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये आला होता. काही मतभेद दोघांमध्ये झाले होते, मात्र त्यानंतर त्यांनी स्वतःच्या मनाला समजवलं आणि हा मतभेद कुठेतरी थांबला, त्यांना विरोध करण्याचं त्या ठिकाणी थांबवलं. यातून हा सवाल उपस्थित केला जातोय की संतोष देशमुख प्रकरणात विशिष्ट टप्प्यापर्यंत सुरेश धस यांनी आपली भूमिका लावून धरली. अगदी हे प्रकरण डायव्हर्ट होण्यासाठी सुरेश धस यांनी प्राजक्ता माळींचा विषय काढला की काय अशी देखील चर्चा लोकांपर्यंत आहे. यामुळे गेल्या आठ दिवसांपासून सुरेश धस या सर्व प्रकरणामध्ये बॅकफुटला गेलेले आहेत. मग सुरेश धस यांनी विशिष्ट टप्प्यापर्यंत स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा लावून धरला का, हा सवाल त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. यामुळे सुरेश धस यांनी आता आत्मचिंतन करण्याची गरज आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या नेत्याला निष्प्रभ करण्यासाठी त्यांचा वापर कोणी केला का, हा सवाल देखील आता उभ्या महाराष्ट्राला सतावतोय. कारण मनोज जरांगे पाटील सातत्यानं मराठा आरक्षणाची भूमिका मांडत आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटलांची एंट्री होऊ नये आणि या एंट्रीमुळे देवेंद्र फडणवीसांना त्रास होऊ नये अशी भूमिका सुरेश धसांना वाटली असावी का, म्हणून या मुद्द्या मुद्द्यामध्ये त्यांनी स्वतः पुढारपण घेतलं आणि आक्रमक भूमिका घेतली. यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या मनात त्यांनी जरी जागा केली असली तरी धनंजय मुंडे यांच्या घेतलेल्या भेटीमुळे मराठा समाजाच्या मनामध्ये त्यांची झालेली जागा कुठेतरी कमी झाल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामुळे धस साहेब, तुम्ही धनंजय मुंडे यांना टार्गेट करत प्राजक्ता माळीचा विषय काढला. हा विषय तर स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या न्यायाला कुठेतरी लक्ष विचलित करण्यासाठी होता का, असा सवाल देखील त्या निमित्तानं उपस्थित केला जातोय. मित्रांनो, हे जे तीन सवाल त्या ठिकाणी उपस्थित केले जात होते याचं संक्षिप्त विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलं. तुम्हाला या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं, लाईक करा, कमेंट करा. तूर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.